सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा बुद्रुक येथील भीमसैनिक ग्रुपच्या वतीने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली आहे. त्यात श्रमदानातून दर रविवारी स्वच्छता मोहीम राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयात सर्वांनी होकार देत आजपासूनच स्वच्छता मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. खडकदेवळा बुद्रुक स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याची सर्वप्रथम स्वच्छता मोहीम राबवून हा रस्ता स्वच्छ करण्यात आलाय. या रस्त्यावर काटेरी झुडपे आणि घाणीचे साम्राज्य पसरलेले होते. त्यामुळे बाहेरील व्यक्ती जर एखाद्या नातेवाईकांच्या अंत्यसंस्कारासाठी आले तर गावचे नाव खराब होत होते. त्यामुळे भीमसैनिक ग्रुपतर्फे आज श्रमदानातून संपूर्ण स्मशानभूमीपर्यंत रस्त्याची झाडे झुडपे तोडून व घाण जमा करून स्वच्छ करण्यात आली आहे. स्मशानभूमीत देखील स्वच्छता मोहीम राबवून संपूर्ण स्मशानभूमी स्वच्छ करण्यात आली आहे. त्यामुळे स्वच्छता मोहीम राबवल्याने रस्ता स्वच्छ व सुंदर दिसू लागलाय. भीमसैनिक ग्रुप खडकदेवळा बुद्रुक या ग्रुपने राबवलेल्या श्रमदानातून स्वच्छता मोहिमेचे सर्वत्र कौतुक होत आहे. या श्रमदानातून स्वच्छता मोहिमेत भीमसैनिक ग्रुपचे सुमारे तीस ते चाळीस युवकांनी सहभाग घेतला होता. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.
राहणार खडकदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. आम्ही चौदा एप्रिलनिमित्त सर्व भीमसैनिक ग्रुप यांनी आम्ही मीटिंग घेतली. या मीटिंगमध्ये असं ठरवलं की हा जो मशानभूमीकडे जाणारा जो रस्ता आहे याची दर रविवारी आपण साफसफाई करायची व जे कुठं काही असेल कुठलेही कामं तर आम्ही दर रविवारी त्याची साफसफाई म्हणा, कुठल्या अँगलने कुठे कमी पडत असेल ते कामं आम्ही पूर्ण करू. गटारी वगैरे काढणं चालू आहे. तसेच आमचं सर्व भीमसैनिक ग्रुपांनी ठरवलं आहे चौदा एप्रिलची मीटिंगमध्ये की आम्ही दर रविवारी हा मशानभूमीकडे जाणारा जो रस्ता आहे याची कंपल्सरी याची साफसफाई राहील.
किती युवकांचा सहभाग आहे यामध्ये?
आमच्या इथं तीस ते चाळीस लोकांचा सहभाग आहे इथं.
आणि सुरुवात आज काय काय कामं केले तुम्ही या सुरुवात?
आम्ही सुरुवातीला हा जो मशानभूमीकडे जो रस्ता येणार आहे याच्याकडे झाडं, काही गटारी वगैरे काढल्या, काही कचरा वगैरे जाळला. आम्ही दर रविवारी ही मोहीम आम्ही ठरवले की दर रविवारी ही मोहीम आम्ही चालू राहू.
ही मोहीम आता नेहमी सुरू राहणार आहे.